हॅलो, ए काय रे कसली मध्ये मध्ये येड घालती?
मी कुठे येडे घाल, माझं माझं काम करायला लागले. मी कशाला येडे घालू तुम्हाला?
तुझं काम करायला लागली, उघड डोक्यात ताप करती.
इथे ती क्लिप ठेवती सापडणं गेली.
हा जा निघ, बघ तिकडे असन कुठं. मध्ये मध्ये न करीत जाऊ, माणसांची काम धंदा असतात. लाईट वाढवून तू दिसाना. हम्म, दिसली दिसली. काय मस्कार बिस्कार लावला का? लय सुंदर दिसती का व्हिडिओ कॉलवर.
धरा पाणी प्या.
ए तुला झापड लाव का रे? तुला कोणी पाणी त्यांना लावतं? हा दलिंदरवाणी मध्ये मध्ये पाणी ती घेऊन यायचं.
म्हणलं ताण लागली असन, मगापासून फोनवर बोलायला लागला तुम्ही म्हणून म्हणलं.
माझं मी बघ निघ उगाडा लोक खाता येऊ का इथं? मध्ये मध्ये आलो झापडच लावीन सारखं ते फोन मध्ये बघायचा प्रयत्न केल्यावर.
अहो पण तुम्ही मगापासून
झाला का तू घरात? लोक खायचे उगं काम करायचे धंदा लावले तर माग. मी आलो रानातून, मला काम धंदा असते तुमच्या आणि मोकळा नाही मी.
हा काम धंदे असतात ना,
लावून ठोका उगारात. लोक खायचं काम करायचं नाही. काय झालं रडत काय फोनवर?
कुणा संग बोलायला असते काय माहिती, सध्या का फोन चालूच असते, व्हिडिओ कॉल चालू असते. काय बघताय कुणाला काय माहित तरी, काय दाखवायचं असते तरी. कुठं चालायचं पाठीमागं जाते ह्याच्यात.
हॅलो, अरे ते का उदार घरचे लग्न करून आणलेलं माझ्याच माग लागली. मला फोनवर साधं बोलू ना ना तुला. ते लय अवघड आहे बाबा. फोन मध्ये सारखा काय ना काय प्रयत्न करतोय आणि फोन मध्ये डोकायचा प्रयत्न करतो, तुला बोलू नाही देत नाही मला. तिला कळत नाही काही. तू आपण तोंडाचं काय झालं लाल दिसत यायला.
अरे दादा, ते वहिनी बघ ना मला काय पण म्हणताय.
काय म्हणली का तुला?
मला म्हणतात काम करत नाही काय नाही, नुसतं बसत आहेत. तुमच्या भावाला पण नको काम करायला, नुसतं फोनवरती बोलायला पाहिजे. तुझा राग माझ्यावरती काढायला लागले वहिनी.
इकडे इकडे मला नीट सांग, नीट
माझं लग्न करून दे बाबा, मला नाही राहायचं इथं.
इथे येतो नीट काय यायला. तुला काय झालं इतकं रडायला?
मला म्हणत होत्या तू काम नाही करत काय नाही, तुझा भाऊ पण नाही करत,
यायला तिला अक्कल नाही का तिला झापट.
कधी लग्न करून जाते काय माहिती. दे बाबा माझं लग्न करून दे, मला नाही राहायचं,
ए रड नको रड नको, तुझ्या घरी जा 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 पळ घरी. आ, मी येतो, आलो लगेच मागून, जा जा.
मला नाही राहायचं बाबा.
ए तसं काय करू नको, जीवाचं बरं वाईट जा. ही असली बायको माझं काय माझ्या घरात कोणाला जगून देणार, सदस्यच कमी व्हायला लागली घरात बायकोमुळे. मग मागं लागते व्हिडिओ कॉल चालू केला तुला की माझ्या मागे येऊन सारखं टकार टकार डोक्याला बघती. ते लय अवघड झाले. ही माझ्या बहीण रडत गेली आता, त्याला जीवच मारतोय घरी जाऊन. बोल पाच मिनिटं लवकर, मला जायची घरी परत. पोरीला लावलं रडायला. हा तू घरी जा तायडे, आलो मी. जा जा. ए ते बुवा हा जा जा जा. ते म्हणे घरात ती बाय बाई बहीण आहे येडी, ती नाही लय कळत. ती माग लागली ही दलिंदर म्हणे डुकारच मारतो घरी गेला जीवच वाटत नरडच कापतो येडी दलिंदर कुठली. तू बरं ठेव बरं फोन, ठेव फोन.
ठेव फोन. उघड डोक्याला ताप. का ग तिला काय म्हणली तू?
काय म्हणले मी कुणाला?
काय म्हणली तू? ठेव रे तू फोन.
कुणाला काय कुणाला काय म्हणले मी?
वहिनी तुला कळतं का?
अयो,
हा? काय म्हणली तू तिला? काय म्हणली तुला?
मी कुठं कुणाला काय बोलले आहे का आता?
तुला कळतं का जरा? हा तुला अक्कल आहे का? तू बा- बायको आहे ना, बायको आहे ना, नवरा व्हायचा प्रयत्न करते काय तू?
कोण नवरा व्हायला लागले?
नवरा तिला काय म्हणली तायडीला?
कोण नवरा व्हायला लागले? तुम्ही कशाला कुणाला फोनवर बोलताय?
तायडीला काय म्हणली तू? काय म्हणली तायडीला? हिते पुढे ये.
मी कुठं ताईला बोललो?
तायडीला काय म्हणली
मी कुठं काय म्हणले कुणाला तेव्हा?
तू? काम करीत नाही, तुझ्या भावाला फोनवर बोलायला लागतो. तू आम्हाला खायला प्यायला घालती का? तू लागली शिकवाय आम्हाला?
पण मी बोललेच नाही त्यांना तर ताईंना तसं काय.
तू शिकवायला लागली का मला? तू कोण आहे घरची? तू सरपंच आहे गावची? कोण आहे तू? करता धरता पुरुष आहे का तू?
अहो पण मी, अहो तुम्ही ऐकून तरी घ्या, मी बोललेच नाही त्यांना.
कुठल्या तू करता धरता पुरुष आहे का तू?